नमस्कार आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपला लास्ट मोदकाचा व्हिडिओ झाल्यानंतर कोणताही व्हिडिओ अपलोड करायला मला जमलं नाही, कारण मध्यंतरी थोडीशी आजारी असल्यामुळे मला व्हिडिओ बनवायला जमलं नाही. तर इथे आता माझा हा स्वयंपाकाचा टाईम आहे. एका साईडला माझा स्वयंपाक चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला सर्व्हिस ओट्यावरती मी जी भांडी घासून धुवून ठेवली होती ती मी पुसून घेत आहे. म्हणजे कसं तेवढंच जागा रिकामी होईल आणि पुन्हा जी मी दुसरी भांडी घासून घेणार आहे तीही मला या साईडला शिफ्ट करता येईल. मी काय करते, स्वयंपाक करतानाच अधूनमधून जसा वेळ मिळतो, म्हणजे भाजी शिजत असेल किंवा कुकरच्या शिट्ट्या व्हायच्या बाकी असतील तर त्या वेळामध्येच जशी बेसिनमध्ये भांडी जमा होतात ती घासून घेते थोडी थोडी आणि पुन्हा त्याला दुसऱ्या सर्व्हिस ओट्यावरती शिफ्ट करते. म्हणजे कसं आहे, आपला स्वयंपाक होईपर्यंत हळूहळू थोडी थोडी आपली भांडीही घासून होऊन जातात आणि भांड्याचा खूप असा पाळा पडला जात नाही, म्हणजे तेवढंच आपलं थोडंफार काम कमी होऊन जातं. आता ही दुसऱ्या बॅचची जी भांडी मी घासून ठेवली ती यालाही दुसऱ्या बाजूला मी शिफ्ट करून घेणार आहे. आणि माझी भाजी बनवायची बाकी होती तर लाल माठची भाजी मी बनवून घेणार आहे. बाकी सगळा तर स्वयंपाक झालेला आहे, फक्त भाजी आणि चपाती बाकी आहे. इथे डाळ आणि बटाट्याचा रस्सा बनवून ठेवला होता आणि आता मी भाजी बनवून घेणार आहे आणि त्यानंतर चपात्या लाटायच्या बाकी आहेत. तर इथे सर्वात प्रथम मी कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडं आता तेल आपण गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर लगेचच 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरे मी ॲड करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण कापलेला कांदा ॲड करायचा आहे. एकदम बारीक मी कांदा कापून घेतलेला आहे तो ॲड केला आणि थोडेसे लसणाचे पाकळे जे ठेचून घेतले होत्या त्याला ॲड करून घेतलेला आहे आणि त्याला छान बारीक गॅसवरती मी परतून घेणार आहे. त्याबरोबरच त्याच्यामध्ये हिरवी मिरची थोडीशी बारीक कापून घेतली होती आणि थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे जेणेकरून लवकर कांदा सॉफ्ट होईल. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला कांद्याला छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे. खूप जास्त लालसर नाही करायचं आहे, थोडंसं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं सॉफ्ट झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करून घ्यायचा आहे. तर 2-3 वेळा मी कांद्याला चेक करून घेतलं तर कांदा सॉफ्ट झाल्यानंतर थोडासा याच्यामध्ये टोमॅटो ॲड केलेला आहे. यावेळेस टोमॅटो माझ्याकडे कमी बाकी होता म्हणून मी थोडासाच टोमॅटो घेतलेला आहे आणि पुन्हा टोमॅटोही थोडा लवकर शिजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ ॲड करून घेतलेलं आहे.
आता टोमॅटोलाही थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेते आणि त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा हळद ॲड केली आहे आणि छान याला पुन्हा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली जी लाल माठची भाजी मी कापून ठेवली होती ती आपण याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे थोडी थोडी मी भाजी ॲड करणार आहे, कारण खूप जास्त एकदम भाजी टाकली तर ती आपल्याला हलवायला प्रॉब्लेम होते. ही भाजी आपल्याला जरी जास्त वाटत असेल तरीसुद्धा तुम्हाला माहितीच आहे पालेभाज्या शिजल्यानंतर त्या कमी होतात, एकदम कमी क्वांटिटी होती त्याची. आणि आता ही भाजी थोडीशी सॉफ्ट झाल्यानंतर जी दुसरी उरलेली भाजी आहे ती पण मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता भाजीला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर जरा वेळ भाजीला आपण शिजून घ्यायचं आहे. भाजी जरा वेळ शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण मीठ आणि गरम मसाला ॲड करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजी आता थोडीफार सॉफ्ट झालेली आहे. पालेभाज्यांना त्यांचं त्यांचं पाणी सुटतं, त्यामुळे त्याच्यामध्ये सेपरेटली आपल्याला पाणी ॲड करायची गरज नाही आहे, त्याच्यामध्येच आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर इथे आता मी 1 चमचा मीठ ॲड करून घेते आणि त्यानंतर आपल्याला 1 चमचा गरम मसाला ॲड करून घ्यायचा आहे. गरम मसाला आपल्याला नंतर यासाठी ॲड करायचा आहे की जेणेकरून त्याचा स्वाद छान येईल. जर सुरुवातीलाच आपण कांद्यामध्ये गरम मसाला ॲड केला तर त्याचा स्वाद एवढा येत नाही, त्यामुळे भाजी अर्धी शिजल्यानंतरच त्याच्यामध्ये मसाला ॲड करून घ्या. आणि इथे आता भाजीला मी अधूनमधून मिक्स करून घेतलं होतं आणि चांगलं शिजून घेतलेलं आहे. आणि आता या स्टेजला आपल्याला खोवलेला ओला नारळ ॲड करून घ्यायचा आहे. ओला नारळाने भाजीला खूप छान चव येते. तर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून वाफेला ठेवायचं आहे. म्हणजे त्या वाफेने नारळाची चव भाजीमध्ये उतरल्या जाते आणि भाजी खूपच छान लागते. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे आणि यानंतर मी लगेचच चपात्या करून घेणार आहे. आज चपात्या खूप कमी करायच्या होत्या, कारण सकाळी नाश्त्यासाठी जे आम्ही मेदूवडे बनवले होते तेच दुपारसाठी थोडेफार उरले होते, तर तेही खाल्ल्या जातील, त्यामुळे चपात्या थोड्याफार कमीच केलेल्या आहेत. आता आज मला ना माझ्या सर्व्हिस ओट्याचा जो हा साईडचा कॉर्नर आहे तो क्लीन करायचा होता. डेली क्लीनिंग आपलं ओट्याचं होतं, पण कॉर्नरमध्ये डेली क्लीन केल्या जात नाही, तर ते आज मी क्लीनिंग करून घेणार आहे. त्याचबरोबर वरचा जो शेल्फ आहे तिथेही मला क्लीनिंग करून घ्यायचं आहे. डब्यांना मी जसं डब्यांमधलं सामान संपतं तसं मी त्यांना क्लीन करून घेते, पण ही जी खालची काच आहे ती डेली बेसिसवरती क्लीन होत नाही. गॅस ओट्याच्या वरती जे शेल्फ आहे ते डेली क्लीन केल्या जातात, पण या बाजूचा शेल्फ मी डेली क्लीन करत नाही, अधूनमधून त्याचं क्लीनिंग करते.
आणि आता हा कॉर्नर क्लीन करून घेतलेला आहे, तर इथल्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तूंचंही क्लीनिंग करून घेणार आहे. डब्यांना मी घासणार वगैरे नाही आहे, फक्त पुसून घेणार आहे, कारण अधूनमधून ते क्लीन केल्या जातात. मला कधी कोणती जागा किंवा कोणत्या वस्तू क्लीनिंग करायच्या असतील ना, तर एकदम मी सगळ्या काढत नाही, एक एक कॉर्नरपासून चालू करते. एक दिवस एक कॉर्नर, दुसऱ्या दिवशी दुसरा कॉर्नर, किंवा शेल्फ जर आवरायचे असेल तर शेल्फही मी त्या पद्धतीनेच आवरते, जेणेकरून आपल्याला जास्त थकवा येत नाही आणि उत्साहही बनून राहतो. आणि इथे आता माझं सगळं क्लीनिंग झालेलं आहे, तर सगळ्या वस्तू मी जागच्या जागी लावून घेते. आजचा व्हिडिओ इथेच मी एंड करते. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला आणि रेसिपी कशी वाटली याबद्दल तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा एका नवीन व्हिडिओसहित भेटूया. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि खात रहा. धन्यवाद.